ही कथा एका कुटुंबाला आर्थिक संकटातून स्वामींनी कसे बाहेर काढले याबद्दल आहे. उद्ध्वस्त झालेले दुकान आणि स्वामींची कृपा. रमेश आणि त्याची पत्नी अनुराधा यांनी खूप कष्ट करून एक छोटेसे किराणा दुकान उघडले होते. त्यांच्या मेहनतीमुळे दुकान चांगले चालू लागले होते आणि त्यांचे जीवन स्थिर झाले होते. पण एके दिवशी अचानक त्यांच्या दुकानाला आग लागली आणि काही तासातच सर्व काही जळून खाक झाले. दुकानातले सामान, फर्निचर सर्व काही नष्ट झाले. रमेश आणि अनुराधा पुरते हवालदिल झाले. त्यांच्यावर कर्जाचा डोंगर उभा राहिला. रमेश खूप निराश झाला. त्याला वाटले की आता सर्व काही संपले. अनुराधा स्वामी समर्थांची निस्सीम भक्त होती. तिने स्वामींवरचा विश्वास सोडला नाही. तिने रमेशला धीर दिला आणि सांगितले, स्वामी आपल्या भक्तांना कधीच संकटात सोडून देत नाहीत. आपण फक्त त्यांची प्रार्थना करूया आणि प्रयत्न चालू ठेवूया. रमेश आणि अनुराधा यांनी रोज सकाळी स्वामींच्या फोटोसमोर बसून प्रार्थना सुरू केली. एका संध्याकाळी रमेश दुकानाच्या जागी बसला होता आणि विचार करत होता की आता पुढे काय करायचे. त्याचवेळी एक वृद्ध, तेजस्वी व्यक्ती त्याच्या जवळ आली आणि त्याला म्हणाली, इथे रडत बसण्यापेक्षा काहीतरी काम कर. स्वामींवर विश्वास ठेव आणि पुन्हा एकदा प्रयत्न कर. रमेशने त्या व्यक्तीकडे पाहिले. त्याचे डोळे खूप तेजस्वी होते. त्या व्यक्तीने रमेशला एक छोटी पुडी दिली. या पुडीत राख आहे. ही राख तुझ्या दुकानाच्या जागेवर टाक आणि मनातल्या मनात स्वामींचे नाव घे, असे म्हणून ती व्यक्ती अचानक निघून गेली. रमेशला काहीच कळेना. त्याने ती पुडी घेतली आणि सांगितल्याप्रमाणे त्याने ती राख दुकानाच्या जागेवर टाकली आणि स्वामींचे नाव घेतले. दुसऱ्या दिवशी सकाळी त्याला आश्चर्य वाटले. त्याच्या काही जुन्या ग्राहकांनी त्याला मदत देऊ केली. एका मोठ्या व्यापाऱ्याने त्याला विना व्याजाने कर्ज देऊ केले आणि दुसऱ्याने त्याला जुने सामान कमी किमतीत दिले. रमेशने लगेचच कामाला सुरुवात केली. काही दिवसातच त्याचे दुकान पुन्हा उभे राहिले. लोकांना हे पाहून आश्चर्य वाटले. रमेशला खात्री झाली होती की ती वृद्ध व्यक्ती दुसरे कोणी नसून स्वतः स्वामी समर्थ होते. त्यांनीच येऊन त्याला संकटातून बाहेर काढले होते. त्यानंतर रमेश आणि अनुराधा यांनी त्यांच्या दुकानात स्वामींचा फोटो लावला आणि दररोज त्यांची पूजा केली. त्यांना हे कळून चुकले की जेव्हा सर्व दरवाजे बंद होतात, तेव्हा स्वामींचा एक दरवाजा नेहमी उघडा असतो आणि ते नेहमी आपल्या भक्तांच्या पाठीशी उभे राहतात.